नमस्कार मंडळी, महालक्ष्मी रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज करणार आहे जिते वडे. हे रेसिपी आहे ना खूप युनिक आहे बरं का, कोणाला माहिती पण नाही आहे आणि कोणी पाहिली पण नसेल तर ही आहे ना माझ्या सासूबाईंनी खास मला फोन करून सांगितलेली रेसिपी आहे. मी ती तुमच्याशी आता शेअर करते. तर 2-3 तास मी हरभऱ्याची डाळ अशी छान भिजवून घेतली. मग नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी असं आबडधोबड त्याचं वाटण करून घेणार आहे. वाटण करताना मी थोडंसंच पाणी टाकलं आणि आपण शेंगदाण्याचा कूट कसं करतो ना तसं असं आबडधोबड असं वाटण करून घ्यायचं त्या हरभऱ्याच्या डाळीचं. आणि ते वाटण झालं ना एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. ते घेतल्यानंतर मिरची पावडर, चवीनुसार मीठ, धना पावडर आणि थोडीशी हळद टाकली. छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय मी हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याला आमच्यामध्ये ना जिते वडे म्हणतात, ते तुमच्यामध्ये काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. स्किप करू नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी अशी सर्व डाळीला सगळा मसाला लागेल ना, म्हणजे लाल तिखट, चवीनुसार मीठ, हे सगळं लागेल म्हणून मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय हे असं मिश्रण झालेलं आहे. आणि एकीकडे गॅस चालू करायचा आणि कढईत ठेवायची. कढईत फक्त थोडंसंच तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाहीये आपल्याला. ह्याचं ना थोड्याशा तेलामध्ये जसे शालो फ्राय करतात ना त्याप्रमाणे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी चमच्याच्या साहाय्याने असं थोडे थोडे हे वडे सोडत आहेत. जिते वडे खूप छान आणि खूप मस्त लागतात बरं का, तुम्ही नक्की करून बघा. आणि जरा तरी हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चमच्याच्या साहाय्याने मी हे वडे आहेत ना अल्टी पलटी असे करून घेत आहे. तुम्ही बघू शकतात व्हिडिओत कसं दाखवलेलं आहे त्याप्रमाणे. हे वडे ना जिते वडे खूप छान लागतात बरं का, तुम्ही नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतात. ही माझ्या सासूबाईंची फेवरेट रेसिपी आहे, तीच मी तुमच्याशी शेअर करते. आणि खरं सांगू का, हा मला ना फोन करून त्यांनी सांगितलेली रेसिपी आहे. त्यांनी जसं मला सांगितले ना सेम मी तसंच केलेलं आहे आणि तुमच्याशी शेअर करत आहे. अशी छान फ्राय झाल्यानंतर म्हणजे भाजून घेतले ना वडे एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे, तुम्ही बघू शकताय. आणि मग नंतर त्याच कढईमध्ये मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. मग तो कांदा छान असा लालसर होईपर्यंत थोडंसं मीठ पण टाकणार आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. जास्त ऑइली आपल्याला ही भाजी करायची नाहीये. छान असं हलवून घ्यायचं कांदा लालसर होईपर्यंत. मग नंतर बारीक चिरलेलं टमाटे टाकायचं एक. त्या टमाटे टाकल्यानंतर परत एकदा असं हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हे लालसर झालेलं आहे आपलं. नंतर हिरवं वाटण म्हणजे खोबरं, आलं, लसूण यांची पेस्ट बारीक करून घ्यायची, थोडीशी कोथिंबीर टाकून मग ती पेस्ट केलेली ना ती टाकायची. छान असं तेल सुटेपर्यंत परत एकदा असं हलवून घ्यायचं. आणि जे काही घरामध्ये आपले मसाले असतील ना ते सर्व मसाले टाकायचे, म्हणजे लाल तिखट, मिरची पावडर, चवीनुसार मीठ, हळद हे टाकल्यानंतर छान असं हलवून घेतलं. तुम्ही बघू शकता तेल सुटेपर्यंत हलवून घेतलेला आहे मी ते सर्व मसाला. आणि नंतर ज्या भांड्यामध्ये मी वाटण केलं होतं ना त्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकलं आणि त्याच भांड्यानी परत ते पाणी वतून दिलं त्या भाजीमध्ये. अशी मस्त उकळी येते. मग नंतर वरनं थोडीशी बारीक कोथिंबीर चिरून टाकायची आणि जे जिते वडे आपण शालो फ्राय करून घेतली होती ना मग नंतर ते टाकायचे. छान असा परत एकदा असं हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय हे जिते वडे ना खूप छान लागतात, ते तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. छान असं एका प्लेटमध्ये असं घ्यायचं आणि गरमागरम भाकरी करायची आणि छान असं खात बसायचं. एकच नंबर हे जिते वडे झालेले होते. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.